नमस्कार मित्रांनो, आज आपण जंगलामध्ये जंगली हाडसांदी शोधण्यासाठी आलो आहे. तसं हाडमोडी पण या वनस्पतीला म्हटलं जातं. आमचा साई पण आलेला आहे जंगलामध्ये. पहा, त्याच्या हातामध्ये बऱ्यापैकी हाडमोडी असं या वनस्पतीला म्हटलं जातं. बाणगुळा टाईप झाडं असतात, म्हणजे तुम्ही पाहू शकता पुढच्या साईडला. आणि बऱ्यापैकी एक गुण भरलेली आहे आम्ही. पहा, इथं तुम्ही पाहू शकता, इथं बऱ्यापैकी बाणगुळाप्रमाणे ही वनस्पती असते आणि ही संपूर्ण नष्ट करायची नसते. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढी घेऊन जायचं. ती दरवर्षी फुटली जाते. तुम्ही पाहू शकता, काढताना जी मोठाली जी खोड आहेत, म्हणजे पान आहेत त्याची, पानं नाही, फांद्या आहेत, त्या तशाच ठेवायच्या. बारकाल्या फांद्या जमा करायच्या पहिल्या आणि मोठाल्या फांद्या तशाच ठेवायच्या. म्हणजे दरवर्षी बऱ्यापैकी तयार होते. तुम्हाला दाखवू शकतो, या साईडला पण बऱ्यापैकी. चला तर आपण जमा करू आता. तसं जमा करून झालेली आहे बऱ्यापैकी एक गोण आणि साईच्या हातातही पण भरपूर आहे. तर थोडी जमा करून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. धन्यवाद.